नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ठाण्यात जर आपण पाहिलं तर उष्णता जी आहे ती प्रचंड वाढलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती माझ्या पाठीमागे तुम्ही जर पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या उन्हाच्या झळांपासून ठाणेकरांचं संरक्षण करण्यासाठी एक आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो हाती घेण्यात आलेला आहे. नितीन कंपनीच्या सिग्नल जवळ आपण जर पाहिलं तर या तळपत्या उन्हापासून ठाणेकरांचं संरक्षण व्हावं यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हे तात्पुरतं छत जे आहे ते इथे लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून ज्या गाड्या इथे नितीनच्या सिग्नल जवळ थांबतील त्यांना या सावलीचा थोडाफार जो आहे तो दिलासा मिळावा. या पार्श्वभूमीवरती एक आगळावेगळा उपक्रम जो आहे तो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. आणि आताही आपण जर बघितलं तर तब्बल छत्तीस अंश जे आहे ते लाईव्ह टेम्परेचर आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे इथे हे टेम्परेचर आपण पाहू शकतो की एवढ्या उन्हाच्या झळा ज्या आहे ते ठाणेकरांना सोसाव्या लागतायत आणि अशातच या तळपत्या उन्हापासून ठाणेकरांचं संरक्षण व्हावं यासाठी हा आगळावेगळा उपक्रम जो आहे तो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. आणि जे वाहनधारक इथून जात आहेत त्यांना थोडासा हा दिलासा देण्यासाठी हा छत जे आहे ते इथे लावण्यात आलेला आहे. दादा, काय सांगशील, एक छत इथे लावण्यात आलेलं आहे, थोडीशी सावलीपासून संरक्षण मिळावं. आपण बघू शकतो या ठिकाणी वाहन जे आहे ते येऊन याच सावलीच्या इथे थांबत आहेत, कारण की ऊन प्रचंड आहे आणि याच उन्हापासून संरक्षणासाठी जे आहे ते आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात. दादा, एक आगळा वेगळा उपक्रम ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवण्यात
नाही, छान उपक्रम आहे, छान आहे, छान उप- उपक्रम आहे आणि खरोखर अ, लोकांना जरा सोयीस्कर होईल, कारण की उन्हामध्ये उभं राहण्यापेक्षा हे चांगलं आहे. छान. चांगलं चांगलं.
नक्कीच आपण बघू शकतो तात्पुरतं छत इथे लावण्यात आलेलं आहे आणि उन्हापासून संरक्षण मिळावं यासाठी जे आहे ते. दादा, काय सांगाल, ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून तात्पुरतं छत लावण्यात आलं?
आपल्या लोक दादा आपल्या.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाहनधारक जात असतात, ठाणेकर इथून प्रवास करत असतात. समोर आपण जर बघितलं तर नितीनचा सिग्नल आहे आणि इथूनच पुढे लोकमान्य नगरच्या साईडला, तीनाथ नगरच्या साईडला आणि घोडबंदर रोडच्या साईडला लोक जात असतात आणि अशातच इथून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकांना दिलासा मिळावा यासाठी हा आगळावेगळा उपक्रम जो आहे तो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवण्यात आला आहे. तीनाथ नाका इथेही अशा प्रकारे जे आहे ते छत ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून लावण्यात आलेला आहे आणि ठाण्यात जिथे जिथे आणखी आवश्यकता पडेल तिथे अशा स्वरूपात जे आहे ते ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून तात्पुरतं छत जे आहे ते लावलं जाणार आहे. परंतु आता ही दृश्य आपण बघू शकतो की इथून जे वाहनं प्रवास करतात, जेव्हा आता सिग्नल सुटलेला आहे, परंतु जेव्हा सिग्नल लागेल तेव्हा पुन्हा एकदा ही सगळी वाहनं आपल्याला या सावलीत थांबलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा आगळावेगळा उपक्रम जो आहे तो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे आणि आपण पाहू शकतो पुन्हा आता सिग्नल लागल्याच्या नंतर गाड्या या सावलीत थांबताना आपल्याला पाहायला मिळतात आणि वाहनधारकांना, येथून प्रवास करणाऱ्या ठाणेकरांना, आसपासच्या परिसरातील नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी हा सुंदर आणि आगळावेगळा उपक्रम जो आहे तो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे आणि हा तात्पुरता दिलासा ठाणेकरांना मिळ मिळतोय असं म्हणावं लागेल. खरं तर उन्हाच्या झळा प्रचंड सोसाव्या लागत आहेत. आपण जर दुपारच्या वेळी बाहेर पडलो तर अक्षरशः आत्ताही लाईव्ह टेम्परेचर आपण पाहतोय तर छत्तीस ते चाळीसच्या मध्ये टेम्परेचर आहे आणि संपूर्ण या उन्हाच्या झळाचा सामना जो आहे तो ठाणेकरांना करावा लागतोय आणि अशातच ठाणेकरांना दिलासा मिळावा म्हणून एक आगळावेगळा उपक्रम ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. आणि आपण बघू शकतो या गाड्या इथे थांबलेल्या आहेत, त्या सावलीत या सगळ्या गाड्या थांबलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ऊन प्रचंड लागतंय आणि अशातच सिग्नलला थांबल्यानंतर, या उन्हात थांबल्याच्या नंतर या उन्हाच्या झळांचा सामना जो तो ठाणेकरांना करावा लागतो. अशातच इथून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवास करणाऱ्या दुचाकीस्वार असतील, चार चाकी असतील, वाहनधारकांना ज्या आहेत ते दिलासा मिळावा यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हा आगळावेगळा उपक्रम जो आहे तो हाती घेण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकतो की गाड्या इथे थांबत आहेत, जेणेकरून इथून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारक असेल, दुचाकी स्वार असेल, यांना हा मोठा दिलासा जो आहे तो म्हणावा लागेल. खरं तर दोन दिवसांपूर्वी या कामाला सुरुवात झाली होती आणि आज आपण बघू शकतो हे काम पूर्ण झालं आहे. आणि अशाच प्रकारे तीन हात नाका असेल, जिथे जिथे मोठ्या प्रमाणात वाहनं येत जात असतात अशा ठिकाणी अशा स्वरूपाचे जे आहे ते छत बसविले जाणार आहेत. आणि आपण बघू शकतो एक आगळा वेगळा आणि सुंदर उपक्रम ठाणे महानगरपालिकेने आपल्या हाती घेतलेला आहे आणि असा उपक्रम राबवणारी ही ठाणे महानगरपालिका पहिलीच महानगरपालिका जी आहे ती म्हणावी लागेल. मोठ्या प्रमाणात वाहनधारक इथून प्रवास करत असतात आणि सिग्नल लागल्याच्या नंतर आपण कल्पना करतो की इथे बराच वेळ वाहनधारकांना थांबावं लागतं आणि अशातच प्रचंड उन्हाच्या झळा ज्या आहेत ते ठाणेकरांना सोसाव्या लागतात आणि असातच या तळपत्या उन्हातून ठाणेकरांचं संरक्षण व्हावं या अनुषंगाने हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो ठाणे महानगरपालिकेने हाती घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना दिलासा देण्यासाठी या तळपत्या उन्हात त्यांचं आणि त्यांच्या वाहनांचं संरक्षण व्हावं यासाठी जे आहे ते आपण बघू शकतो एक आगळा वेगळा उपक्रम ठाणे महानगरपालिकेने आपल्या हाती घेतलेला आहे. आणि आता या सावलीमध्ये या गाड्या थांबलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या सावलीचा थोडाफार दिलासा जो आहे तो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. या परिसरामध्ये आपण बघू शकतो हे शेड लावण्यात आलेला आहे, जेणेकरून या सावलीचा इथून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना फायदा होईल.
शेड लावले, शेड शेड सावली मिळावी. काही वाहनधारक आपल्यासोबत जोडलेत. सर, ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून इथे शेड लावण्यात आलेला आहे जेणेकरून थोडी सावली मिळावी.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट झालेली आहे. नवीन नवीन गोष्टी ठाण्यामध्ये अशा होत राहतात, त्यामुळे चांगल्या गोष्टी आहेत सध्या.
नक्कीच या सुंदर अशा उपक्रमाचं स्वागत करताना ठाणेकर आपल्याला पाहायला मिळतात. आणि या सावलीमध्ये आपण बघू शकतो गाड्या असतील, रिक्षा असतील आपल्याला थांबलेला पाहायला मिळतात आणि हा खूप मोठा दिलासा जो आहे तो वाहनधारकांना, ठाणेकरांना म्हणावा लागेल. ठाणे महानगरपालिकेच्या या उपक्रमाविषयी आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. ठाणे शहरातील अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशाच बातम्या पाहण्यासाठी, घडामोडी पाहण्यासाठी आता साम लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.